म्हणजे कार्यकर्ता आहे. तर गेली पन्नास साठ वर्षे आता मी कायम शरद पवार साहेबांच्याच पाठीशी उभा आहे. अतिशय चांगली कामं माझ्या शेती विभाग असल्यामुळे मला सगळी कामं त्याच्यामुळे चांगली मिळाली, सेवा चांगली मिळालेली आहे. तर त्यांनी कुणी जरी माणूस उभा केला तर पवार साहेबांच्या मागं आमचं कुटुंब अख्खं जाणीवपूर्वक सगळं त्यांच्या पाठीमागं असते आणि काही तुतारी पंधरा सोळा हजार मतांनी आमची येणारच निवडून आहे. हे माझं कर्तव्य आहे, ते मी बजावलेले बरोबर केलेलं आहे.
माझं मत रमेश अप्पांना. रमेश अप्पांची कामं भरपूर आहेत आणि गटातटाचं राजकारण न करता आपण सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे, असं माझं म्हणणं आहे.
मी विजय ताकवणे. आम्हाला यंदा बदल हवा आहे, कारण यांनी काय केलं आहे, ठेकेदारांचाच विकास केला आहे फक्त. यांनी गावाचा विकास करायचा तर ठेकेदाराचा विकास केला आहे. तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण म्हणून सांगतो मी. आपण इथं बसलोय ना, इथं गटार योजना वगैरे होती, परंतु यांनी कमिशन खोरीसाठी त्यांनी गटार वगैरे काही केलं नाही आणि केलेली परत बुजून टाकली. काहीच नाही म्हणजे हे केलं त्यांनी. त्याच्यामुळं त्याचा निधी हा फक्त ठेकेदारांनी घेतला आणि ठेकेदारांच्या मार्फत कुठे गेला ते तुम्हाला काय सांगायची गरज नाही आता.
मतदान कुणाला?
तुतारी.
का बरं?
अं, थोडासा चेंज, दहा वर्षाच्या अँटी इन्कम्बन्सी, सा ठेकेदार पोचलेले बरेचसे असे अशा बऱ्याचशा हे आहेत. त्यातल्या त्या अँटी इन्कम्बन्सी आणि कारखान्याचा इम्पॅक्ट सर्वात जास्त, त्यामुळं तुतारीला मतदान.
तुमचं नाव?
तात्यासाहेब काळे.
गाव?
देलवडी.
आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, मतदान कुणाला?
महाविकास आघाडी. महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
शरदचंद्रजी पवार साहेब.
का बरं?
विकासाला.
विकास.
विकासाला मतदान आहे.
नाव?
मी डॉक्टर राहुल दशरथ ताकवणे.
गाव?
पारगाव.
मतदान कुणाला?
माझं मत तुतारीला.
का?
विकासाची कामं चांगली आहेत. रमेश आप्पांनी माझं पी डी सी बँकेमार्फत मध्यम मुदत असो, पाईपलाईनचं कर्ज असो, गायगोट्याचं असो, त्याच्या माध्यमातून कर्ज देऊन त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला साथ दिलेली आहे. आमचं मत तुतारीलाच.
नाव?
बबन पांडुरकर.
गाव?
पारगाव.
मतदान कुणाला?
तुतारी.
का?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे म्हणून.
हा.
दसरा निवृत्ती बोत्रे, पारगाव राहणार.
मतदान कुणाला करणार?
अं, मतदान तुतारीला करणार आहे.
का?
कारण का आमच्या खात्यावर जी एस टी केली, गॅस साडेपाचशेचा अकराशे रुपयाला झाला, पेट्रोल पन्नास रुपयाचं शंभर रुपयावर गेलं. या संदर्भात त्यामुळं आम्ही तुतारीला मतदान करणार आहे. आणि शरद पवारसारखा एवढा मोठा अं, देशाचा म मंत्री, विरोधी पक्षनेता झाला, याला ह्याला यांनी फसवल्यामुळं आम्ही मत तुतारीला करणार आहे.
मतदान कुणाला?
मला नाही जमत बोलायला.
आमचं नाव दत्तात्रय रामराव ताकवणे. म मतदान आमचं तुतारीला.
का बरं?
बदल पाहिजे ना बाई थोडा, म्हणून बदल करायचा.
एकच आहे आम्ही सगळे.